नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. पोलीस भरती रिलेटेड व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला फॉलो करून ठेवा आणि सर्वात महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटून जातील. आता पोलीस भरती निघाली, परंतु सगळ्यात ग्राउंडमधला वीक पॉईंट म्हणजे गोळाफेक. तर गोळाफेकमध्ये कोणत्या कोणत्या पद्धती आहेत, कोणत्या कोणत्या पद्धतीने तुम्ही गोळं धरलं पाहिजे, कोणत्या पद्धतीने गोळ टाकलं पाहिजे, त्यानंतर वर्कआउट काय करायचा, स्ट्रेचिंग काय करायची किंवा गोळ्याचा जो ग्राउंड असतं ती कसं असतं, फॉल कुठून असतं, हे सर्व आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर पहिल्यांदा फॉलो करून ठेवा आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आता गोळाफेक म्हटलं की खूप जबरदस्त इव्हेंट आहे. आपली ताकद बी पाहिजे, स्ट्रेंथ बी पाहिजे आणि झटका बी पाहिजे. तिन्ही मिळून एकत्र आल्यानंतरच तुमचा गोळा आउट ऑफ जातो. तर आता गोळा धरायच्या पद्धती किती आहेत? 3 ते 4 पद्धती आहेत. मी तुम्हाला ते पहिल्यांदा पद्धती दाखवतो, कोणत्या कोणत्या पद्धती आहेत ते. चालूच राहू दे. तर मित्रांनो, आता गोळा पकडण्याच्या 3-4 पद्धती आहेत. तुम्ही कुठल्याही पद्धतीनं टाकू शकता. ज्या पद्धतीने तुमचा गोळा आउट ऑफ जाईल ती पद्धत वापरायची आहे. आता पहिल्यांदा जी पद्धत आहे, 3 बोटामध्ये मुलं पकडतात अशा प्रकारे, परंतु या स्टाईलमध्ये गोळा 3 पद्धतीत मुलं पकडतात. त्यानंतर ह्या गोळ्याचा असं आहे मित्रांनो, 3 बोटामध्ये जो पकडताय तुम्ही तो गोळा फिरू शकतो. ज्यावेळेस तुम्ही थ्रो टाकता त्यावेळेस गोळा फिरतो किंवा तिरका जातो किंवा निसटतो. त्यामुळं बऱ्याच मुलांची ज्यापाशी ताकद आहे तेच मुलं या पद्धतीने टाकतात. आता दुसरी पद्धत म्हणजे आपला जो हा मधला दिसतोय भाग, हा त्या ठिकाणी आपली स्प्रिंग असते, त्यावरती आपण फुल या पद्धतीनं तुम्ही असा गोळा जर पकडला, ते आता आपल्या हाताची स्प्रिंग म्हटली जाते. तर या पद्धतीने गोळा पकडला जातो. बघा, ही झाली दुसरी पद्धत. आता तिसरी पद्धत म्हणजे फक्त बोटांवरती, जे आता नॅशनल इंटरनॅशनल प्लेअर असतात ते अशा पद्धतीने थ्रो टाकतात. त्यांचा देखील थ्रो चांगला जातो, पण त्याला टेक्निक भरपूर आहे, आपल्याला काही एवढा वेळ नाही, त्यामुळे ज्याला जातो या पद्धतीने ते टाकू शकता. टाकून बघा तुम्ही, मी तिन्ही पद्धती दाखवतो. ही झाली आपली तिसरी पद्धत, पाहू शकताय. या तिन्ही पद्धतीने तुम्ही गोळा टाकला तर काय अडचण नाही. आता चौथी पद्धत, जे रानटी मुलं असतात ज्यापाशी अफाट ताकद असते त्या पद्धतीने 1 2 3 4 आणि 5 ही पद्धत जी आहे ती सर्रास गावाकडची मुलं यूज करतात, जेणेकरून काही मुलांना जातो. परंतु तुम्ही आता काय करा, मी तुम्हाला 3 पद्धती दाखवल्या, तिन्ही पद्धती अवलंबून बघा, ज्यानं तुमचा गोळा जाईन तीच पद्धत तुम्ही वापरा. ज्या पद्धतीने गोळा आउट ऑफ जातो त्या पद्धतीवर तुम्ही चांगला अभ्यास करा, चांगली टेक्निक झटक्याचा वर्कआउट करा. तर ह्या झाल्या 3 पद्धती. आता गोळा टाकायच्या अगोदर एक वर्कआउट दाखवतो तुम्हाला कुठला, की जेणेकरून तुमच्या बॅकचा जो झटका असतो, नुसता हाताचा झटका देऊन काय उपयोग नाही, पूर्ण आपलं बॅक, कंबर या दोन्ही तिन्हीचा एकत्र मिलाप झाल्यानंतर तुम्हाला प्रॉपर झटका बसेल. झटका बसला की तुमचा गोळा 100% असा आउट ऑफच्या एवढा बाहेर जाईल. तर त्याचा वर्कआउट मी तुम्हाला दाखवतो, चला पाहू. तर मित्रांनो, आता गोळ्यासाठी आपल्या शोल्डरचा पण स्नायूंचा वर्कआउट व झटक्यासाठी वर्कआउट करायचा असेल तर तुम्ही अशी एक लब्बर घ्या. यामध्ये 2-3 प्रकार येतात. ही एकदम पातळ आहे, यामध्ये जड, त्यापेक्षा जड मिनिमम वाढत जातात, MM वाढत जातात. तुमच्या झटक्याला जेवढं स्ट्रेंथ लागेल तेवढीच लब्बर तुम्ही वापरा. याच्यावर तुम्ही वर्कआउट कुठला करा ते तुम्हाला दाखवतो मी, याचा फायदा तुम्हाला खूप होणार आहे. पहिल्यांदा जो आहे वर्कआउट, आपली मुवमेंट, गोळा थ्रो टाकताना आपली मुवमेंट कशी पाहिजे, पूर्ण हात असा मागं गेला पाहिजे आणि हा हात पुढं पाहिजे. त्यावेळेस कुठं शोल्डर, बॅक आणि कंबर या सर्वांचा एकत्र झटका बसेल. एकदा पाहून घ्या. आता ही तुमची प्रत्येकाची मुवमेंट अशी असते, कोणाची अशी असते, कोणीही मुवमेंट करतं, प्रत्येकाची वेगवेगळी. आता मी ज्या पद्धतीने टाकतोय तसं करा किंवा तुमची आहे त्यात फक्त या लबराचा वर्कआउट काय ती पहा, पूर्ण पाहू शकताय. पायाची मुवमेंट बी बघा, पूर्ण पाय बी पूर्ण फिरतायत लबर बरोबर पाहू शकताय. हात पण पूर्ण मागे घ्यायचा आहे आणि हात पुढे घ्यायचा आहे, जेणेकरून तुमचा झटका बसेल. याचा तुम्ही 20-20 30-30 सेट याचं करू शकता, जेणेकरून तुम्हाला कंबरमध्ये पण चांगली ताकद येईल, तुमच्या शोल्डरमध्ये पण ताकद येईल. आता मी तुम्हाला ग्राउंडची थोडी माहिती देतो की ग्राउंड कशा प्रकारे असतं, फॉल कसा होतो ते तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो, ही असं आपला गोळाफेकचं ग्राउंड असतंय. 8.5 मीटर आपल्याला गोळा टाकायचा आहे, परंतु ही जो सर्कल असतो या सर्कलमध्ये पोलीस भरतीला या ठिकाणी एक अशी रेष असते आणि या ठिकाणी एक रेष असते अशा प्रकारे. तर ज्यावेळेस तुम्ही गोळा घेणार आहात, गोळा घेतल्यानंतर ज्यावेळेस यायचा ह्या रेषेच्या या साईडूनच आपल्याला जायचं आहे, असं या साईडला. जर तुम्ही या रेषेला ओलडून आला, समजा गोळा घेतला आणि डायरेक्टली असा जर आला, तुम्ही या रेषेच्या आतून जर आला तर तो फॉल धरला जातो. त्यामुळं येताना या रेषेच्या इकडून यायचं आणि ज्यावेळेस थ्रो टाकचान त्यानंतर देखील आपण असं बॅक साईडला जायचं आहे. आता फॉल कसे होतात ते पण तुम्हाला दाखवतो मी. ज्यावेळेस तुम्ही गोळा टाकता, आपली काय मुवमेंट अशी करून इथे एक रेष अशी सर्कल जो आहे ह्या सर्कलच्या पाय जर बाहेर गेला तर तो एक फॉल असतो. त्यामुळं आपल्याला या सर्कलच्या आतमध्येच थांबवून गोळा टाकायचा आहे. आणि ज्यावेळेस पुढचा फॉल कसा आहे ते पहा. ज्यावेळेस तुम्ही गोळा या पद्धतीने टाकता, टाकल्यानंतर जर तुमचा हात जर टेकला असा तरी फॉल आहे, आणि जर फळीला पाय लागला असा तर फॉल नसतो, ध्यानात ठेवा, फॉल नसतो. फळीला पाय जरी टेकला तरी, वरून जरी पाय फिरला असा तरी फॉल नसतो. फक्त याच्या पुढं काय असं पाय टेकवायचा नाही. अशा 2-3 फॉल आहेत. कुठला, या फळीला पाय टेकला तर फॉल नाही, जर फळीला टेकून तुम्ही आत गेला तर तो फॉल, आणि वरनं पाय फिरवला तर फॉल नाही. या साईडला रेषेला थांबतानाच पूर्ण बाहेर थांबला तो एक फॉल आहे आणि हा एक. एवढं लक्षात ठेवायचं आहे, फॉल करायचं नाहीत. गोळा आउट ऑफ जर गेला तर बॉडी कंट्रोल ठेवायची, जेणेकरून आपलं फॉल होता कामा नये. आउट ऑफ गोळा आहे आणि फॉल झाला किंवा ही जे सर्कल दिसत आहेत हे साईडले जे कोण ठेवलेत या साईडच्या जर बाजूला गोळा पडला तरी देखील फॉल असतो. त्यामुळं गोळा टाकायचा तुम्हाला तर याच्या दोघांच्या बरोबर मध्ये जे कोण ठेवले त्याच्या आतमध्ये. आता मी तुम्हाला प्रॉपर गोळा कसा टाकतात आणि कसा टाकला पाहिजे याचा एक व्हिडिओ दाखवतो. पूर्ण पाच झटका, पायातली स्टेपिंग आणि हाईट या सर्व बघा माझी कसा गोळा जातोय आणि तुम्ही पण तसा टाकायचा प्रयत्न करा. प्रॉपर गोळा टाकून दाखवणार आहे कशा स्टेपिंगमध्ये हाईट आणि झटका प्रॉपर तुम्ही व्यवस्थित पहा. आता जी माझी स्टाईल आहे त्या स्टाईलमध्ये टाकणार आहे बरं का. केलं? गेला की ऑनलाईन झाला आता कर चालू हा. आला घ्या. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही गोळा टाकू शकता. पाहिलाच असेल तुम्ही हातातला झटका, स्टेपिंग किंवा हाईट कशा प्रकारे आहे. आता मी खूप दिवसातनं टाकला तरी देखील आउट ऑफ गेलेला आहे माझा गोळा. तुम्ही बी अशा 2-3 टेक्निक वापरून गोळा आउट ऑफ टाकू शकता, कारण गोळ्याचे जे मार्क आहेत ते प्रॉपर आपल्याला 15 मार्क भेटण्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. नंतर 3-3 किंवा 5-5 मार्क यामध्ये जाताना स्कोअर कमी येतो. त्यामुळं हा व्हिडिओ पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून मुलांना गोळ्याच्या टेक्निक कसा टाकला पाहिजे आणि वर्कआउट काय हे सगळं समजेल. आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला फॉलो करा. जय हिंद.